Uh, I am fine, ma'am. How are you? Yes. No, no. Uh, no, no, you have already sent Wait, wait, this is sir, a or bite. Is going on. I will call you in some time. Yeah. Yes, yes, yes. Yes, uh, असं काही नाही असं माझा काही विरोध नाही जो इशू आहे त्याचं डिस्कशन इथं इथ डिस्कशन ओपन डिस्कशन कधी असू शकत आता याच्या आधी एक दोनदा इन्सिडंट झाले एक दोनदा इन्सिडंट झाल्याच्या नंतर डिफेन्स मिनिस्टरने मला आणि काही लोकांना बोलवलं आमच्याबरोबर न्यास ठेवले तिथे काय झालं त्याची कन्फर्म दिली त्यातील ते डॅमिटेजचं काय झालं त्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं त्या गोष्टी बाहेर बोलायच्या नसतात आणि विशेष अधिवेशनामध्ये अपेक्षा काय असणार काय एक्झॅक्टली झालं आहे त्यांना एक मर्यादा होईल सांगायला बदलायचं असेल तर हरकत नाही पण त्यापेक्षा बंधुब्यांनी बंधू बनवलं बन नाही पण भाविक लोकांना वेगवेगळ्या बोलवलं त्यांना एक्सप्ले केलं ज्ञान दाखवला माझ्या वाटच्या वरच्या बैठकीमध्ये आम अधिकारी त्यांनाच बोलवलं होतं त्यांनी आम्हाला त्याग सांगितले त्याचा जो विषय होतो तो स्वभावात त्या सगळ्या गोष्टीचा लाभ घेत आहे बाकी काय अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हस्तक्षेप केला आणि शस्त्रसंधीची घोषणा केली यावरून मी खूप टिकास्त्र होत आहे असं आहे की प्रश्न उपस्थित आम्ही मला जे आठवतोय ते शिमला करा शिमला कला हा विशेष इंदिरा गांधी आणि भुष्टो यांच्यात धरलेला होता त्या कलाळामध्ये एक पॉईंट असा आहे की काश्मीरच्या प्रश्नावर भारत आणि पाकिस्तान प्रश्नावर थरफायची इन्फरेशन कोणाचं घ्यायचं आहे असं ॲग्रीमेंट आहे दोन देशात आहे दोन प्रधान प्रधानमंत्र्यांच्यात आहे असं असताना

पवन साहब हिंदी में एक बात जानना चाहेंगे कि जिस प्रकार तनावपूर्ण वातावरण है और प्रेसिडेंट ट्रंप के जो इंटरवेंशन के ऊपर सवाल उठाए जा रहे हैं और विशेष सत्र बुलाया जाए ये मांग की जा रही है बात यहाँ से विशेष सत्र प्रेजिडेंट हम तो इसके खिलाफ नहीं मगर ये सेंसेटिव इश्यू है इस बारे में डेस्ट डिस्कशन सीरियस डिस्कशन तो सदन में देणार मु होता मिस्टर कोस्कोज करणार नाही फायदे की बाब होई मग ऐसीसी जे फायदा होती आहे देखा है कन्सर्न मिनिस्टर या डिफेन्स सदस्य सीनर मेंबर्स बुलाकर फ्रॅक्चर सिचुएशन एक्सप्लन करते

तो क्या आप विपक्षी पार्टियों को बताएंगे कि ऑल पार्टी मीटिंग ज्यादा कारगर होगी इस मुद्दे को लेकर क्या सलाह देंगे आप कांग्रेस को यहाँ किसी को कहीं आप उनको समझे गए वहीं राष्ट्रपति ट्रंप द्वारा घोषणा की गई जबकि आपने बताया शिमला करार में तीसरे व्यक्ति को बीच में हस्तक्षेप करना नहीं है ऐसे में ट्रंप द्वारा घोषणा की गई है सर कैसे देखते हैं यह यही जिसे है ना आज तक हमारे हमेशा का अफसोस सर कि हमारे डोमेस्टिक इश्यूज में थर्ड पार्टी का हम एसोसिएट नहीं कर ये पहले है कि अमेरिकन एसोसिएट इसमें कुछ